भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव बारा ऑगस्ट दोन हजार एकवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस या दरम्यान साजरा करण्यात येत आहे. या अनुषंगाने राज्याच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाच्या वतीने भारतीय स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये विविध उपक्रमांनी साजरा करण्यात यावा असे स्पष्ट निर्देश जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती यांनी दिले आहेत. भारतभरात आझादी का अमृत महोत्सवानिमित्ताने विविध शासकीय कार्यालयांसह शाळा महाविद्यालयात नाना प्रकारचे उपक्रम राबविण्यात येत असताना जयसिंग विद्यालय PATHROT येथे रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. सदरहू स्पर्धेत विद्यार्थ्यांसह विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन देशभक्तीपर आधारित आकर्षित मनोवेधक मनोहारी रांगोळ्या साकारल्या. ही स्पर्धा माध्यमिक व उच्च माध्यमिक या दोन गटात विभागली असून लवकरच प्रत्येक गटातून तीन उत्कृष्ट स्पर्धक निवडण्यात येईल अशी माहिती नंदकिशोर गावंडे यांनी दिली. परीक्षक म्हणून मुख्याध्यापक प्राचार्य दीपक मोरे, नंदकिशोर गावंडे, संजय नागे, प्रणवी भलावी, प्रणिता बाजळ यांनी काम पाहिले, तर यशस्वीतेकरिता मनोहर तुरखडे, गोपाल रेवसकर, सचिव गुरव, उमेश शेंडे, वर्षा अंभोरे या शिक्षकांनी प्रयत्न केले. यामध्ये वर्ग पाच ते दहाच्या अठ्ठेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला. चिमुकले स्पर्धकही यात सहभागी झाल्याने मुख्याध्यापकांसह शिक्षक वर्ग व दर्शकांनी मनमुराद साथ देत कौतुक केले. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.